न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
अहिल्यानगर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन बाटल्या विकणाऱ्या इसमावर छापा टाकून अकरा हजार सहाशे तेरा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नशेचे इंजेक्शन पदार्थ विकणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशानुसार police निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी अवैधरित्या नशेचे इंजेक्शन बाटल्या विकणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत police उपनिरीक्षक अनंत सालगुडे, गणेश लबडे, संतोष खैरे, सुयोग सुपेकर, दीपक घाटकर, रोहित येमूल, अमोल आजबे, उत्तरेश्वर मोराळे, महिला police अंमलदार वंदना मोडवे यांना सूचना देऊन रवाना केले. सदर पथक अहिल्यानगर शहरात अवैधरित्या नशेचे बाटल्या इंजेक्शन विकणाऱ्यांची माहिती घेत असताना पथकास तेवीस जानेवारी रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास इसम नामे रोहित रघुनाथ बांगर, राहणार बागडपट्टी, अहिल्यानगर या परवाना धारकास डॉक्टराच्या चिठ्ठीशिवाय विकता न येणारे औषध आणि इंजेक्शन विक्री करण्याकरिता कुरिअरद्वारे मागविले असून तो विक्री करण्यासाठी कब्जात बाळगून सिद्धेश्वर मंदिर बागडपट्टी अहिल्यानगर येथे थांबलेला असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता इसम संशयितरित्या थांबलेला दिसून आला. तेव्हा पथकाने त्यास ताब्यात घेऊन police पथक आणि पंचांची ओळख समजावून त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव रोहित रघुनाथ बांगर, वय पंचवीस वर्ष, राहणार सिद्धेश्वर मंदिराजवळ बागडपट्टी अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कब्जातून अकरा हजार दोनशे नव्याण्णव रुपये किमतीचा नशेकरता वापरल्या जाणाऱ्या सदोतीस बाटल्या जप्त करण्यात आल्या. ताब्यात घेतलेल्या आरोपी याच्याविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Ganesh Shivnath Labade यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास तोफखाना police स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.